सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सध्या नाशिक शहरातील राजकारण चांगलंच तापलंय. udhhav thakre गटाचे ज्येष्ठ पदाधिकारी सुधाकर बडगुजर यांनी पक्षाविरुद्ध नाराजी व्यक्त केल्यानंतर पक्षातून त्यांची हकालपट्टी करण्यात आली. दरम्यान भाजपच्या काही नेत्यांकडून सुधाकर बडगुजर यांना कडाडून विरोध करण्यात आलेला आहे. विद्यमान आमदार सीमा हिरे यांनी उघडपणे सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केलेला आहे. त्यानंतर आता सुधाकर बडगुजर आणि सीमा हिरे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलाच वाद उफाळलाय. सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटातून हकालपट्टी केल्यानंतर बडगुजर भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा असून बडगुजर यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर एक आक्षेपार्ह पोस्ट शेअर केलेली आहे. त्याविरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ही पोस्ट भाजपच्या आमदार सीमा हिरे यांना उद्देशून केली असल्याचा गुन्हा पोलिसात दाखल झालेला आहे. दरम्यान तिघांविरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सोशल मीडियावर टाकलेल्या पोस्टमध्ये तीन कुत्रे आणि खाली मराठीत दोन टॉमी आणि एक मामी असा उल्लेख करण्यात आलेला आहे. सोशल मीडियावर पोस्ट करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल झालेला असून यात अंकुश शेवाळे, गणेश दराडे आणि धीरज राजपूत या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही पोस्ट भाजपच्या आमदार सीमा हिरे यांना उद्देशून टाकल्यानं पोलिसात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.